सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मतदारांना आमिष म्हणून वाटप करण्यासाठी शिजवल्या जाणाऱ्या चिकन बिर्याणीचा मोठा साठा पोलिसांनी जप्त केला.
मंगळवारी 19 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजता कमटम वसाहतीतील श्रीकृष्ण मंगल कार्यालयाच्या पाठीमागे मतदारांना आमिष म्हणून वाटप करण्यात येणारी चिकन बिर्याणी शिजवताना सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेले माकपचे उमेदवार नरसय्या आडम मास्तर यांचे प्रतिनिधी ॲडव्होकेट अनिल वासम यांनी मुरलीधर सुंचू यांच्याकडून पक्की आणि ठोस माहिती घेऊन पोलीस प्रशासनाकडे याबाबत रास्त तक्रार केली. तेव्हा भरारी पथक आणि पोलीस सक्षम अधिकारी हे रायमल्लू कमटम यांच्या घरी म्हणजे घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी चिकन बिर्याणी शिजताना दाखल होताच तिथून शेकडो तरुणांनी पळ काढला, तर काही तरुण त्याच ठिकाणी असलेल्या खोलीत लपून बसले. पोलिसांनी तपासणी करताना त्यांना ताब्यात घेतलं. MH 13 DQ 2733 ही गाडी पार्सल आणि साहित्य आणण्यासाठी ठेवण्यात आली होती. त्यामध्ये पत्रावळी, ग्लास होते. चिकन बिर्याणी शिजवण्यासाठी 12 हंडे, 10 गॅसच्या शेगड्या, 20 भांडी टोपली, 12 भात वाढणी, 21 पिण्याच्या पाण्याचे जार, 600 पत्रावळी, 600 ग्लास, सोयाबीनची 4 पोती, मिठाची 4 पोती जागेवरच सापडली. या सर्व बाबींची आणि घटनेची भरारी पथकाकडून माहिती घेण्यात आली. त्यानंतर संबंधितांना MIDC police ठाण्यात हजर करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट अनिल वासम यांनी MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे आणि भरारी पथकाचे प्रमुख यांच्याकडे आपली तक्रार नोंदवली. दरम्यान पोलीस आयुक्त M राजकुमार यांना याबाबतची हकीकत ॲडव्होकेट अनिल वासम यांनी कळवली. त्यावर पोलीस आयुक्तांनी संबंधितांवर कायदेशीर आणि आदर्श निवडणूक आचारसंहितेनुसार कारवाई करण्याचं ठोस आश्वासन दिलं. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
काल मतदारांना प्रलोभन देण्यासाठी जेवण दिलं जात असल्याची तक्रार ऑनलाईन प्राप्त झाल्यावरून MIDC पोलिसांनी सदरील ठिकाणी तपासले असता त्या ठिकाणी खरोखर जेवण तयार करण्यात येण्याची प्रक्रिया सुरू होती. या संदर्भात संबंधित तयार करणाऱ्या लोकांविरोधात भारतीय न्याय संहिता कलम 170, 173 नुसार मतदारांना प्रलोभन देण्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.